नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपल्या Sunita Williams या अवकाशामध्ये कितीतरी महिन्यांपासून अडकलेल्या होत्या, त्या काल पृथ्वीवर परत आलेल्या आहे आणि सबंध जगभरामध्ये खरोखर आनंदाचं वातावरण आहे. सगळ्यांनी उत्सव साजरा करावा असं वातावरण काल होतं. Sunita Williams इथे आले. आपल्याला माहिती आहे की सुनीता या नावावरून आपल्या लक्षात येते की त्यांचं भारताशी काही ना काही कनेक्शन असणार आहे, तर नक्कीच ते आहे. आणि भारताशी म्हणण्यापेक्षा डायरेक्ट गुजरात सोबत कनेक्शन आहे. आणि गुजरात सोबत तर त्यांचं कनेक्शन असं आहे की त्या नरेंद्र मोदी यांच्या दुश्मन म्हणाव्या अशा फॅमिलीमध्ये बिलॉंग करतात. आज त्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला शेअर करणार आहे. तर Sunita Williams या 9 महिने 14 दिवस स्पेसमध्ये अडकलेल्या होत्या. खरं तर त्या गेल्या होत्या 8 दिवसासाठी, मात्र तिथे काहीतरी बिघाड झाला आणि त्यांचं येणं लांबलं. तेव्हा मग अशाही चर्चा रंगल्या होत्या की अरे त्यांची बॉडी खूप वीक होऊन जाणार आहे, हाडं ठिसूळ होणार आहे, काम करता येणार नाहीये वगैरे खूप गोष्टी आहेत. अवकाशामध्ये राहणं इतकं सोपं नाही आहे. इथून सगळं ऑक्सिजन, इथून खाण्यापिण्याच्या गोष्टी, पाणी, प्रत्येक छोटी गोष्ट घेऊन जावी लागते आणि ती तिथे पूर्ण हे खूप अवघड आहे. पण सुदैवाने स्पेसएक्स नावाच्या कंपनीने, अमेरिकेने, नासाने या सगळ्यांच्या प्रयत्नातनं त्या पृथ्वीवर काल आल्या आणि सगळीकडे आनंद झाला. आता यांचं गुजरात कनेक्शन काय आहे, तर Sunita Williams यांचं भारताशी संबंध असा आहे की त्यांच्या वडिलांचं नाव आहे दीपक पांड्या. दीपक पांड्या यांची मुलगी आहे त्या. दीपक पांड्या हे खूप आधीच अमेरिकेमध्ये गेले, तिथे त्यांना ही मुलगी झाली. अमेरिकेमध्ये त्यांनी एका स्लोवॉक महिलेसोबत लग्न केलेलं होतं. म्हणजे Sunita Williams यांची आई स्लोवॉक आहे आणि वडील हे भारतीय आहेत. या दोघांना झालेलं हे अपत्य सुनीता. मग त्यांचं आडनाव विल्यम्स कसं, तर मायकल विल्यम नावाच्या व्यक्तीबरोबर त्यांचं लग्न झालं, त्याच्यामुळे त्यांनी विल्यम हे आडनाव घेतलं. आता सुनीता विल्यम चे वडील दीपक पांड्या हे जे आहेत, हे हरेन पांड्या तुम्हाला माहिती असेल गुजरातचे, ज्यांचा खून झाला, नरेंद्र मोदी यांच्या घराच्या समोर ज्यांचा खून झाला, त्या हरेन पांड्या यांची आई आणि सुनीता विल्यम यांचे वडील हे सख्खे भाऊ आहेत. म्हणजे हरेन पांड्या हे Sunita Williams यांची मामे बहीण होती. आता हरेन पांड्या किंवा Sunita Williams यांचं मोदींबरोबर काय वैर असू शकतं, तर हा तसा फार जुना इतिहास पण नाही आहे, पण हरेन पांड्या हे भाजपचे नेते होते, गृहमंत्री होते गुजरातचे. आणि त्यावेळेला नरेंद्र मोदी यांना गुजरातमधून जेव्हा त्यांना मुख्यमंत्री व्हायचं होतं तेव्हा एका मतदारसंघामधून उभं राहायचं होतं आणि त्यांना हरेन पांड्या यांच्याच मतदारसंघातून उभं राहायचं होतं. म्हणजे त्यांना म्हणायचं होतं की हरेन पांड्या यांना की तुम्ही ही जागा मला द्या, इथून मला लढू द्या, कारण की तो शुअर शॉट होतं की तिथे ते जिंकूनच येतील बाबा, कारण भाजपचे तिथे लोक होते. पण हरेन पांड्या यांनी त्या गोष्टीला विरोध केला आणि ते खूप त्यांचं जे काय आहे ते वैर झालं, निर्माण झालं आणि त्या सगळ्या गोष्टी घडवून आणण्यासाठी हरेन पांड्या यांचा खून झाला, ज्याच्यामध्ये नरेंद्र मोदी यांना दोषी धरलेला आहे. कोणी? हरेन पांड्या यांच्या वडिलांनी. म्हणजे ज्या दिवशी हरेन पांड्या यांचा डेथ झाली आणि मोदी तिथे त्यांना काय म्हणूया, शेवटचे जे काही रिच्युअल आहे त्या याच्यासाठी आलेले असताना हरेन पांड्या यांच्या वडिलांनी नरेंद्र मोदी याच्या तोंडावर असं म्हटलेलं होतं की ह्या खुनाला तूच जबाबदार आहेस. तर हे असं आहे. आता त्याच्यानंतर तुम्हाला माहिती आहे की सत्तेमध्ये हे होते, त्यांनी ते सगळं रफादफा केलं. ह्या हरेन पांड्या यांचा अशा प्रकारे खून झाला. हरेन पांड्या यांची मामे बहीण सुनीता विल्यम. सुनीता विल्यम आणि हरेन पांड्या यांचं इमोशनल अटॅचमेंट खूप होती असं म्हणतात, अनेकदा बातम्यांमध्ये आलेलं आहे. आणि त्यामुळे असं झालं की जेव्हा 2007ला सुनीता विल्यम भारतामध्ये आलेल्या होत्या तेव्हा तुम्हाला इथे बातमी दिसत असेल 12 जून 2007ची. सुनीता विल्यम जेव्हा गुजरातमध्ये आलेल्या होत्या तेव्हा नरेंद्र मोदी म्हणतात, सुनीता विल्यम हू, कोण सुनीता विल्यम? म्हणजे त्या सायंटिस्ट होत्याच तेव्हा आधी पण यांनी ओळख सुद्धा दाखवली नाही. सगळीकडे स्वागत झालं पण भाजपने स्वागत केलं नाही. बाकी इतर ठिकाणी त्यांचं स्वागत झालं, कारण की त्या सायंटिस्ट आणि भारताची वंश असल्यामुळे निश्चितच आपल्याला एक अभिमान असतो. तर हे असं. त्यानंतर 1998ला जेव्हा हरेन पांड्या उभे होते, त्यानंतर नाही, त्याच्या आधीच हरेन पांड्या यांनी निवडणूक जिंकावी म्हणून सुनीता विल्यम्स या त्यांच्या प्रचाराला आल्या होत्या. हरेन पांड्या यांच्यासाठी खास प्रचार करण्यासाठी आल्या होत्या. त्यानंतर 2007चं सांगितलं की नरेंद्र मोदींनी ओळख पण दाखवली नाही. त्यानंतर 2013ला Sunita Williams भारतात आल्या होत्या, तेव्हा नरेंद्र मोदी तिथे गुजरातचे मुख्यमंत्री होते आणि तेव्हा सुनीता विल्यम्स यांचं नाव झालेलं होतं, बऱ्यापैकी त्यांचं नाव झालेलं होतं सायंटिस्ट म्हणून. नरेंद्र मोदी यांनी सुनीता विल्यम्स यांना घ्यायला विमानतळावर गाडी पाठवली होती. ठीक आहे, आता मोदी यांचं आपल्याला माहिती आहे की काय आहे की एखाद्या व्यक्तीशी वैर असलं ना तर पब्लिकली लोकांना कळू नये म्हणून ते खूप जास्त तारीफ त्यांची करायला लागतात. हा, तर ते तसंच झालेलं आहे की यांचं त्यांना माहिती होतं की आपण हे असं केलं, त्यांना घ्यायला गाडी पाठवली तर लोक हे विसरून जातील की बाबा यांचा हरेन पांड्याशी काही नातं आहे किंवा हरेन पांड्यासोबत असं असं झालेलं आहे. सुनीता विल्यम्स यांनी गाडी नाकारली, मी नाही येणार म्हणे तुमच्या गाडीमध्ये, मी माझी माझी जाईल. सुनीता विल्यम्स हरेन पांड्याच्या बायकोला भेटायला गेल्या, त्यांच्या बायकोसोबत त्यांनी वेळ घालवला आपला सगळा गुजरातमधला, पण नरेंद्र मोदी यांनी पाठवलेल्या गाडीमध्ये बसून त्या त्यांच्या भेटीला आल्या नाही, भेट नाकारली थोडक्यामध्ये. तर आपल्या लक्षात येते राग होता, त्यांनाही माहिती होतं की हे कोणी घडवून आणलेलं आहे आणि त्यामुळे निश्चितच हे सगळं झालं. आता सुनीता विल्यम्स या पृथ्वीवर काल परतल्या आणि नक्कीच नरेंद्र मोदी यांनी त्यांना लेटर लिहिलं, पत्र लिहिलं की आम्ही सगळे आनंदून गेलेलो आहे वगैरे. आता हे व्हायलाच पाहिजे तसं म्हणलं तर, कारण ते भारताचे पंतप्रधान आहे आणि त्या गुजरातशी त्यांचं कनेक्शन आहे आणि त्यामुळे आपण सगळे वाट बघत होतो. त्या येणं हे खूप मोठं गौरवाची गोष्ट आहे, खूप मोठी प्राईडची गोष्ट आहे त्या भारतामध्ये येणं, सॉरी पृथ्वीवर येणं असं.
अर्थात त्या तिथल्याच नागरिक आहे, अमेरिकेतल्या. आणि मला असं वाटतं की जर का Sunita Williams या भारतात असत्या ना, आणि हे हरेन पांड्याचं जे काही झालेलं आहे त्यांचं जर का त्यांनी काही स्टेटमेंट दिलं असतं त्यावेळेला, जसं हरेन पांड्याच्या वडिलांनी दिलं, तर Sunita Williams जर काय म्हटलं असत्या तर मला नाही वाटत की त्या आज इथे पोहोचल्या असत्या, इतक्या मोठ्या ॲस्ट्रॉनॉट झाल्या असत्या. त्यांचं सगळं यांनी बर्बाद केलं असतं, जेलमध्ये टाकून दिलं असतं असं काहीतरी बोलल्याबद्दल. कारण की त्यावेळेला ज्या ज्या लोकांनी बोललं किंवा म्हणजे हरेन पांड्या यांचा खून ज्यांनी केला त्याला पण यांनी मारून टाकलं, ठीक आहे. त्यानंतर त्या लोकांनी ज्यांनी ह्यांना मारलं त्यांनाही मारून टाकलं. अशी एक साखळी जी आहे ती मारणाऱ्यांची यांनी संपवत नेलेली आहे. आणि शेवटी ही गोष्ट येते ती म्हणजे जज लोया यांच्या मृत्यूपर्यंत. आता त्या गोष्टी खूप डिटेलमध्ये मला आत्ता जायचं नाही आहे. मुद्दा हा आहे की असं यांचं वैर जे आहे ते गुजरातमधल्या सगळ्यांना माहिती आहे, महाराष्ट्रात किंवा बाकी भारतातल्या लोकांना ते माहिती नसेल, म्हणून मला हे सांगायचं होतं. शिवाय आज म्हणजे मला असं वाटतं की हे होऊ शकलं हे खूप चांगली गोष्ट आहे. अमेरिकेने ते केलं, भारतामध्ये पण हे व्हायला पाहिजे ना. म्हणजे भारतातला पहिला ॲस्ट्रॉनॉट कोण? राकेश शर्मा, म्हणजे भारतीय नागरिक असलेले. राकेश शर्मा नंतर अजून कुणीही स्पेसमध्ये का नाही जाऊ शकलं भारतातलं? असं वातावरण अजूनपर्यंत का तयार होऊ नाही शकलं? का परम कम्प्युटर आपण डेव्हलप केला, म्हणजे भारताची पूर्ण जी आहे ती निर्मिती होती, भारताने मेंदू लावलेला होता. त्यावेळेला राजीव गांधींनी त्या प्रोजेक्टला जे आहे ते सुरू करण्यासाठी म्हणून हे दिलेलं होतं की बाबा हे असं असं तुम्ही काहीतरी करा, कारण अमेरिकेने आपल्याला कम्प्युटर देणं नाकारलं होतं. तेव्हा पंतप्रधान म्हणाले की आपण करूया. मग त्यांनी आपल्या सायंटिस्ट लोकांना जे आहे ते प्रोत्साहन दिलं आणि अर्थातच सगळं केलं ते इथल्या सायंटिस्ट लोकांनीच, पण हे सायंटिस्ट किंवा अशा प्रकारे वैज्ञानिक दृष्टिकोन डेव्हलप होण्यासाठी शासनाची मदत लागत असते, पैशाची मदत लागत असते, सपोर्ट लागत असतो, तो तेव्हा दिला गेला. त्याच्यानंतर भारतामध्ये नवीन काहीच का तयार नाही झालं? हे व्हायला पाहिजे होतं की नाही? आज लोक म्हणतात की अमेरिकेचं काहीच चालत नाहीये, आपल्या सगळ्या कर्मचारी आपलेच असतात, पण भारताने फक्त मजुरीच करायची. म्हणजे लोकांना जरी वाटत असलं की आम्ही IT सेक्टरमध्ये काम करतो, पण तुम्ही जे सांगितलेलं आहे तेच काम करता ना, काही इनोव्हेशन करता का, नवीन काही शोध करताय का? म्हणजे तिकडे इलेक्ट्रिक कार निघाली, तिकडे ड्रोन निघतायत, तिकडे अजून काय काय निघत आहे. तर भारतामध्येही असं झालं पाहिजे, त्याच्यासाठी फंडिंग वाढलं पाहिजे. पण उलट होतंय, एज्युकेशनचं फंडिंग कमी केलेलं आहे. सायन्स काँग्रेस जी दरवर्षी व्हायची ती बंद केलेली आहे 3-4 वर्षापासून. इंडियन नॅशनल सायन्स काँग्रेस सरकार घेतं. नॅशनल टॅलेंट सर्च नावाची परीक्षा आहे, तिचा फंड यांनी बंद करून टाकलेला आहे. म्हणजे टॅलेंट नावाची गोष्ट ही इथे उभीच होऊ शकत नाही. आणि चर्चा कशाची सुरू आहे आज विद्यार्थ्यांमध्ये? तुम्ही जा शाळांमध्ये, प्रत्येक विद्यार्थी औरंगजेबावर चर्चा करत आहे. त्यांनाच कळत नाही की नेमकं काय झालं. काही पोरांना असं वाटतं औरंगजेब जेलमधून, लहान लहान पोरं बरं का, 7-8 वर्षाचे, माझ्या घरातले मी सांगते, 8 वर्षाचे पोरगं आहे आमच्या गावात घरात, माझा भाचा, त्यांनी मला विचारलं की औरंगजेब जिवंत आहे का?
म्हटलं ह्याला का असं वाटलं असेल, का विचारावं वाटलं असेल, कारण बातम्यांवर सगळीकडे तेच चाललं, औरंगजेब औरंगजेब. मग तो म्हणतो माझ्या एका मित्राने सांगितलं की औरंगजेब जेलमधून बाहेर आलेला आहे. दुसरा म्हणतो की नाही नाही, माझ्या एका मित्रांनी सांगितलं की औरंगजेब जिंदा आहे, जमिनीच्या खाली गाडला गेलेला आहे. म्हणजे ही चर्चा पोरं करतायत. आणि अमेरिकेमध्ये काल Sunita Williams खाली उतरल्याच्या नंतर तिथली मुलं कशावर चर्चा करत असेल की बाबा कशी टेक्नॉलॉजी आहे, हे कसं नेलं असेल, काय नेमकं वापरलं असेल, त्या कशा जगल्या असेल तिथे, काय खाल्लं असेल, काय पिल्लं असेल, आणि पृथ्वीवर पण आता त्यांना नॉर्मल व्हायला किती वेळ लागेल, त्या एकदम नॉर्मल हवेमध्ये चालत असतील का, काय त्याच्या मागचं सायन्स आहे, याच्यावर चर्चा ती पोरं करत असणार आहे नक्कीच, कारण की ते प्राईडचा विषय आहे. पण भारतामध्ये 300 वर्षापूर्वी मरून ढगात गेलेल्या माणसाची चर्चा सुरू आहे, त्याचे आता सांगाडे उकडून त्यांना फेकायचे इकडे तिकडे. मला एक सांगा, Sunita Williams यांच्या वडिलांनी जर का अशा गड्या मुडद्यांची चर्चा करत राहिले असते, Sunita Williams झाल्या असत्या का? नक्कीच Sunita Williams यांच्या वडिलांनी त्यांच्या घरामध्ये नक्कीच असं वातावरण असेल की जे सायन्सला प्रोत्साहन देईल, जे इतिहासामध्ये होऊन गेलेले मात्र चांगले प्रगती केलेल्या लोकांवर चर्चा होत असेल, ना की हे मरून गेलेल्या क्रूर शासकाची. <clears throat> तेव्हाच त्या अशा झालेल्या आहे. पण आज भारतामधले लहान लहान पोरं तर सोडा, त्यांचे बाप आणि माय हे सुद्धा कशावर चर्चा करत आहे, तर कुंभमेळ्यामध्ये डुबकी मारायची, त्या घाणेरड्या गटाराच्या पाण्यामधून काहीतरी बाबा आपलं पाप धुवून काढायचं, त्याच्यानंतर त्या मरून हे केलेल्या त्या ह्याचं हे काढायचं, त्याच्यानंतर त्या बाबरी मशिदीला फोडायचं, त्याच्यानंतर ते कोणाचे तरी घरं पाडायचे, ह्या मोहल्ल्यामध्ये जाऊन तलवारी काढून जय श्रीरामचे नारे द्यायचे, मशिदीच्या बाहेर जय श्रीरामचे नारे द्यायचे, चर्चच्या बाहेर जय श्रीरामचे नारे द्यायचे. ह्या चर्चा आजकालच्या पोरांचे मायबाप करून राहिलेले आहे, धर्मखत्रेमय वगैरे चर्चा करून राहिलेले आहे. इथे विज्ञानाची चर्चा व्हायला पाहिजे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेल्या शिका संघटित व्हाची चर्चा व्हायला पाहिजे. इथला जो काही स्ट्रगल आहे, कशासाठीचा स्ट्रगल, हे प्रोग्रेस कडे जाण्याचा स्ट्रगल, त्याची चर्चा व्हायला पाहिजे. चर्चा कशाची करतोय आपण, आपल्याला देशाला कुठे घेऊन जायचंय हे राज्यकर्त्यांना कळत का नाहीये? तर हे Sunita Williams यांच्या निमित्ताने मला तुम्हाला सांगायचं होतं. मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला या सगळ्या गोष्टींबद्दल काय वाटतं मला कमेंट करून नक्की सांगा. थांबते.